आता राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. गेल्या अनेक दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हातात तुतारी घेणार असल्याची चर्चा चांगलीच रंगतीये. आता या सर्व चर्चांच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची घडामोड समोर येते. हर्षवर्धन पाटलांचे समर्थक पवारांच्या भेटीला गेले होते आणि हर्षवर्धन पाटलांच्या समर्थकांनी पवारांची भेट घेतल्यामुळे पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांकडे जाणार का अशा चर्चांना उधाण आलंय. शरद पवार हे आज बारामती दौऱ्यावर आहेत. त्यांना भेटण्यासाठी इंदापूरमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्ते गेले होते गोविंद बागेत आणि इंदापूर मतदारसंघावरनं सध्या चांगलंच राजकारण तापलेलं आहे. इंदापूर मतदारसंघ हा सध्या या संघावर दावा केलेला आहे हर्षवर्धन पाटलांनी. मात्र महायुतीमध्ये विद्यमान आमदार जे आहेत ते अजित पवारांच्या बाजूचे आहेत आणि त्याचमुळे याच मतदारसंघावरनं नाराज असलेले हर्षवर्धन पाटील आता राष्ट्रवादी शरद पवार गटात जाणार का याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. इंदापूरमध्ये निष्ठावंतांची गरज असल्याचं यावेळेस बोललं जात आहे.